सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
मूर्तिजापूर येथील अकॅडमीक हाइट्स पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी दिल्ली येथे आयोजित राष्ट्रीय स्तरीय एबीसीडी डान्स स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावून महाराष्ट्राचा भगवा दिल्लीत रोवलाय. भारताची राजधानी दिल्लीच्या सोनीपत येथील अकॅडमीक हाइट्स पब्लिक स्कूलच्या शाखेमध्ये राष्ट्रीय स्तरीय एबीसीडी डान्स स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये लोकनृत्य, सांस्कृतिक नृत्य आदीवर आधारित कलानृत्यावर सादरीकरण करायचे होते, ज्यात मूर्तिजापूरच्या अकॅडमीक हाइट्स पब्लिक स्कूलच्या जान्हवी सागर अग्रवाल, साची सचिन अग्रवाल, अथर्व अतुल अग्रवाल, श्रेया प्रमोद चौहान, अनुष्का प्रशांत पांडे, अंजल मनवार यांनी महाराष्ट्राची संस्कृती दर्शवणारी वारी करून नृत्य करून प्रथम क्रमांक पटकावला. तर द्वितीय क्रमांक अकॅडमी हाइट्स पब्लिक स्कूल कराडच्या विद्यार्थ्यांनी व तृतीय क्रमांक हे मूर्तिजापूरच्या ज्युनियर डिव्हिजनचे दसरील अग्रवाल, केवलिन साजन ओबेराय, अनुष्का पवार व दिया सचिन मलानी यांनी पटकवला. आपल्या शाळेची व मूर्तिजापूरकरांची मान उंचावली आहे. या स्पर्धेकरता विविध राज्यातून तीनशेहून अधिक विद्यार्थी सहभागी झाले होते. यात अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर येथील अकॅडमीक हाइट्स पब्लिक स्कूलमधील पंधरा विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून प्रथम क्रमांक मिळवून राज्याचा भगवा ध्वज दिल्लीच्या तख्तावर फडकवून राज्यासह आपल्या जिल्ह्याचे नाव लौकिक केले आहे. या विद्यार्थ्यांचे सगळीकडून कौतुक होत आहे. जागर जनस्थान करता प्रतीक कुरेकर, अकोला.